नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं आज आपल्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत हापूस आंब्यांपासून मँगो मस्तानी. मँगो मस्तानी आज आपण कशी बनवतात ती मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यात पहिला आंब्यांना आपण सोलून घेणार, त्याच्यानंतर त्यांना कट करून मग मिक्सरमध्ये वाटून पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल कसं आपण बनवणार आहे ते स्टेप बाय स्टेप. तर आता मी यांना सोलून घेतो आणि मग तुम्हाला हळूहळू पूर्ण स्टेप दाखवतो. तर मित्रांनो, आता मी आंबे सोलून घेतोय कट करून. तर मित्रांनो बघू शकता, ही तीन पद्धतीने आपण आंबे कापू शकतो. तर ही सगळ्यात पहिले आहे की त्याला सोलून घ्यायचं आहे. सोलून घेतल्यानंतर आपण त्याला मग चमच्याने एका साईडला साईडला जे आपल्याला त्याचं बी सोडून बाकीचा जो भाग आहे तो काढून घेऊ शकतो. दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवतो आणि तिसरी पद्धतसुद्धा दाखवणार कसं आपण करायचं. तर मित्रांनो, ही दुसरी पद्धत आहे. आंब्याला आपण असं कापून चौकोनी अशी स्लाइस करून घ्यायचे त्याचे. त्यानंतरला त्याला असं ओपन एस डिझाईनसाठी असं दाखवायला आपण वरती आपण सर्विंगसाठी ठेवू शकतो. आणि नंतरला मग ह्याला यामध्ये घेऊन असं काढता येतं. तर तुम्ही म्हणाले उरलेलं जे सालीला लागलेलं ते काय करायचं आहे, तर ते आपण खाऊन घ्यायचं बियाणे. मी त्याचीच वाट बघत असतो की आपण हा उरलेला भाग मेन म्हणजे जास्त ठेवा, कारण का तुम्हाला तो खायला भेटला पाहिजे. मँगो मस्तानी काय थोडीशी असेल तरी चालेल. हे बघा, असं पूर्ण क्लीन आणि मग हे थोड्या वेळाने तुम्हाला पूर्ण साफसूफ झालेला भेटेल. थर्ड मेथड आहे, तुम्ही डायरेक्ट ह्याला आंबा कट करून घेतला, त्यानंतर चमच्याने डायरेक्ट असं काढून घेऊ शकता. बघू शकता आपण जसं स्कूप आईस्क्रीमचं स्कूप घेतो ना तसं काढता आलं पाहिजे तुम्हाला. काढण्याची पण एक कला आहे, कला तुम्हाला काढता आलं पाहिजे. कसं सगळं एक म्हणजे ह्याला सालीला जास्त पण लागून नाही यायचं, जास्त पण खाऊ नका, थोडंसंच खा, नाही तर उष्णता बाहेर पडते.
बघू शकता मी कसं एकदम प्रॉपर काढतो. मित्रांनो, आता बघू शकता मी आंबे सगळे असे हे करून घेतले, जेवढे आपल्याला आंबे रिक्वायर्ड आहेत तेवढे माणसांप्रमाणे आंबे सोलून घेतलेत. आणि याच्यामध्ये फक्त आंब्याचं हे आहे म्हणजे रस टाईप, पण आपण मिक्सरला लावून घेणार आहे याला. हां, पल्प आहे. ठीक आहे, आता पुढची रेसिपी बघत राहतो मी लाईनीत. तर मित्रांनो, आता मी हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे. आणि आता सगळ्यात पहिला आंब्याचा पल्प जो आपण सोलून घेतलेले होते ते टाकून घेतलं आहे. थोडं थोडंच वाटून घ्या, नाहीतर ते वरती उडण्याची शक्यता असते. आता याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. नंतरला व्हॅनिला आईस्क्रीम आणलेले आहेत, प्युअर व्हॅनिला आईस्क्रीम अमूलच्या, त्या टाकायच्या. व्हॅनिला आईस्क्रीम टाकून बघू शकता आताच किती मस्तानी बनायला आले. बाजीराव मस्तानींची तशीच मस्तानी अशी तिला रंग येत चालला हळूहळू. रंग येणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये मी टाकतो थोडीशी साखर, कारण का आंबा गोडच आहे आपला, हापूस आंबे आहेत आपल्या गावचे, पण तरी पण थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे. आता मी याला या सगळ्या मिश्रणला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी मिक्सरला वाटून घेतलं आणि याचा जो स्मेल येतो ना हापूस आंब्यांमुळे, तो अतिशय सुंदर असा स्मेल येतो. आणि एकदम बघू शकता याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम म्हणजे जसं आपल्याला पाहिजे मस्तानीसाठी तसंच झालेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवतो. धडक धडक ढोल ताशा धडक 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 मल्हारी. तुम्हाला हे गाणं बोलावं लागेल हा मस्तानी बनवताना. मस्ताना बनवताना जर तुम्ही हे गाणं बोलताय तर तुमच्या मस्तानीला टेस्ट येणार आणि मस्तानीची थिकनेस प्रॉपर होणार.
बघू शकता, अतिशय सुंदर असा हा पल्प झालेला आहे. आणि थिकनेस म्हणजे काय, हापूस आंबा शेवटी कोकणातलो हापूस आंबो आणि त्याची जी चव असा तेका तुमका खंयच खंयच तोड भेटूची नाही. आणि नक्की येवा आणि कोकण आपलोच असा, कोकणात जाऊन आंबे नक्कीच ट्राय करा, खाऊन बघा. आवडल्यास आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्तपर्यंत लोकांपर्यंत पोचवा. ह्योच आमचो उद्देश असा आणि आमका प्रेम देवा खूप सारा आणि जपत राहा माणुसकी, बस एवढंच बोलू शकतो. तर मित्रांनो, आता आपण बनवायला घेत आहोत मँगो मस्तानीचा प्रॉपर ग्लासमध्ये. हा काचेचा ग्लास घेतला आहे प्रीमियम क्वालिटीवाला. यामध्ये आपण आता हळूहळू आंब्याचे एक एक स्लाईस टाकून त्यानंतरला आपण लाईनीमध्ये जे जे प्रकार एक एक हळूहळू टाकून घेणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार सर्व करून कसं करणार आहे ते. तर आता मी सगळ्यात पहिले आंब्याचे दोन तीन स्लाईस टाकले आहेत त्याच्यामध्ये, जे आपण स्टार्टिंगला कट करून घेतलेले. आता मी यामध्ये अमूल आईस्क्रीम टाकत आहे. स्कूप टाईप अमूल आईस्क्रीम घ्यायचे थोडंसं एकदम आणि ते त्यावर आतमध्ये थोडंसं टाकायचं, एकदम स्मूथली. बघू शकता कसं टाकलेलं आहे. आता मी टाकणार आहे यामध्ये आंब्याचा जो पल्प आपण बनवलेला हापूस आंब्यांचा, तो मिक्स करून घेऊन तो थोडा टाकला आहे मी. हा बघा, वाव. आता मी आंब्याचा पल्प टाकला आहे, त्याच्यावरती आता मी टाकणार आहे परत थोडासा. आता मी याच्यावर थोडे काजू आणि बदाम जे आपण बारीक किसून घेतलेले ते थोडेसे मॅरिनेट करणार आहे त्यावर. आता परत पुन्हा त्यावर आईस्क्रीम जाईल थोडंसं, अगदी थोडंसं आईस्क्रीम घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर असं दिसतंय आपलं मँगो मस्तानी. आणि आता त्यावरती थोडेसे अजून आंब्याचे स्लाइस टाकून त्याला फायनल आपण सर्व करणार आहे. तर अशी तुम्ही सिंपल अशी रेसिपी घरी बनवून बघू शकता. अतिशय सुंदर आणि हेल्दी असं हे डेझर्ट आपलं बनवून आपण खाऊ शकतो. आंब्याचे दोन तीन स्लाइस आणि आता हे खाण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आम्हाला तुम्ही असे पदार्थ बनवल्यात की नाही ते कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला कशी वाटली आमची ही रेसिपी. ही बघू शकता मँगो मस्तानी आपली रेडी आहे पूर्ण बनवून. आणि आता हिला मी खाऊन बघणार आहे कशी लागणार आहे ती. तर रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर असा रंग दिसतोय त्याला. आणि ह्या ग्लासमध्ये किती ती उठून अशी दिसते आणि सुंदर असं वाटतंय की बघूनच एकदम मार्केटवाली फील येते. मार्केटमध्ये पण असे तुम्हाला भेटेल, पण किंमत त्याची महाग असते आणि हापूस आंबाच वापरतात, त्याची क्वालिटी नाही त्यांच्याकडे. आपण यामध्ये हापूस आंबाच वापरलेला आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही की आपली जी मस्तानी झाली आहे ती अतिशय चविष्ट अशी झालेली आहे. सो तुम्ही पण अशीच बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवत जा की कशी झालेली आहे ती. तर आता आपण खाऊन बघणार ही रेसिपी आणि तुम्हाला सांगू नंतर.
आहे पप्पा, घ्या.
तर मित्रांनो, मी चालू केलं आहे, बघू शकता एवढं खाऊन झालेलं आहे. एवढं खाऊन झाल्यानंतर मला रिव्ह्यू सांगायचा इच्छा झाली आहे. रिव्ह्यू अतिशय सुंदर असा आहे. हापूस आंब्याची जी टेस्ट येते ना, हा हा हापूस आंब्याला तोड नाही मित्रांनो. तुम्ही नक्कीच हापूस आंब्यापासून मस्तानी बनवा. ह्या मस्तानीला ना मार्केटमध्ये शंभर दीडशे रुपयापेक्षा कमी भाव नाही मिळालाच पाहिजे. आणि काही मौल्यवान असं डेझर्ट आपण आज बनवलं आहे. तुम्ही पण नक्की बनवा आणि खाऊन बघा आणि आम्हाला सांगा, कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी रेसिपी वाटली ती. भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.